वक्तव्य करणं हे सरळ सरळ ज्या पद्धतीने ज्यांनी मुलाखत घेतली त्यांनी सरळ विचारलं की तुम्ही मॅनेजर बदलला काय, याचा अर्थ काय होतो की तुम्ही किती स्वार्थी आहात. तुम्हाला इतकं भरभरून भरभरून देऊ नाही. तुम्ही जर असं म्हणत असाल तर आता सिद्ध कर ग ए काळेबाई, नावात गोरे असून चालत नाही. तू काळेबाई आता सिद्ध कर, तू मर्सिडीज किती दिल्या आणि तुझ्या कानात कोण फुंकलं की आम्ही दिल्या, त्यांची नावं सांग.
त्यांनी आरोप केलाय की आधी देखील या संदर्भात जी आहे ती नेत्यांपर्यंत खबर दिली होती, मात्र गांभीर्याने घेतलं नाही.
कुठचा नेता? तिचा नेता अनेकदा बदललाय ना, म्हणून तो कुठचा नेता?
निषेध असो, निषेध असो, नीलम गोऱ्हेंचा निषेध असो, निषेध असो, निषेध.
मुळात ज्या महिलेनी उद्धवजींवर जे आरोप केले त्या महिलेला 4-4 वेळा आमदारकी दिली, 4 वेळा सभापती केलं, उपसभापती, आणि तरी अशा प्रकारे एक महिला साहित्यिक व्यासपीठावरना, एक आमदार महिला साहित्यिक व्यासपीठावरना अशी गरळ ओकत असेल तर आता तिने पुरावे द्यावेत, नाही तर हिला पुरायचं की काय करायचं ते आम्ही बघतो.
अनेक अनेक पदं त्यांनी भूषवलेली होती शिवसेनेमध्ये असताना.
भूषवली नाही, भोगली. भूषवली नाही, पद भूषवली नाही, भोगली. तेव्हा हिला कळलं नाही. आज 2012ला बाळासाहेब गेले, 12 ते 23 हिला अक्कलदाड आत्ता आली. ही काय आहे?
ताई, आज तुम्ही शिवालयाला आलाय, शिवालयाला येताना मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केलाय, काय सांगाल?
हे तर दुर्दैव आहे. हे असं बोलणार आणि पोलीस ह्याच्यामध्ये बंदिस्त होणार. हिंमत आहे तर ये ना बाहेर.